नमस्कार मंडळी, मी nitin Bhadrawatikar nitin या चॅनलवर तुमचे स्वागत करतो. मंडळी, ही कहाणी शेवटपर्यंत ऐका आणि आवडल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर कहाणी सुरू करूया. कल्याणी, खरंच तू अस्तित्वात आहेस ना? खुळा आहेस का तू अभ्या? माझा कलिग विभव मला वेड्यात काढत होता. आम्ही दोघेही एका नामवंत रिअल इस्टेट कंपनीत सेल्स मॅनेजर म्हणून काम करायचो. कुठं आहे माहिती आहे का आमची साईट? एका जंगलात. जंगल म्हणजे प्रॉपर जंगल बरं का. भोरच्या पुढे साधारण 40 एक किलोमीटरवर. जवळजवळ 200 एकरांचं जंगल आहे, पण डेव्हलप केलेलं. शहराच्या जंजाळात राहून पकलेल्या ज्या लोकांना सुरक्षित राहून काहीतरी थ्रिलिंग करावं असं वाटतं त्यांच्यासाठी इथे फार्म हाऊस आणि मचान बांधलेले, बांबू हाऊस आणि टेंट्स पण आहेत. विकत घ्या नाहीतर रेंटवर, ज्याला जे आवडेल त्याच्यात त्याने राहावं. 2 दिवस निवांत यायचं. शौक असेल तर शिकार करायची, नाहीतर जंगलात राहायची मजा अनुभवून रिफ्रेश होऊन आपापल्या घरी जायचं. भोरगावातली 4-5 कुटुंब तिथं दिवसा कामाला येतात. आपल्याला हवं ते खायला प्यायला करून देतात, सगळी व्यवस्था बघतात आणि रात्री गावात परत जातात. साईटवरची स्वयंपाकीन आशा, तिला सगळे आशाताई म्हणतात. तिला जसं काही अन्नपूर्णेचं वरदान आहे. जो पदार्थ करेल तो चवीला एक नंबर. कांदा भजी, भरलं वांगं, हिरव्या मिरचीचा झुणका आणि नॉनव्हेज तर अशी काही बनवते की मी तिच्या नवऱ्यासमोरच लय वेळा तिच्या हाताचा मुका घेऊन म्हणतो, आशाताई you R great. मग ती लाजून आत पळते. काय म्हणता, नवरा काही बोलत नाही? अरे हॅट, काय बिशात त्याची, आपल्यापुढे काही बोलायची. बबन तर आपला यार आहे, आपण कधी कुणाला कमी नाही लेखलं. बिशॉप्समधून शिकलो असलो म्हणून काय झालं? 6'2 उंची, घारे डोळे, रोज जिमला जाऊन मिळवलेली स्कल्प्टेड बॉडी आणि अवघ्या 27व्या वर्षी सिनियर सेल्स मॅनेजरची पोस्ट. हे सगळं जरी असलं तरी आपण माज नाही केला हा कधी त्याचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याकडे कला आहे, समोरच्याला बघता बघता खिशात घालायची. उगाच नाही वाजवून 80,000 पगार घेत.
साईट व्हिजिटला येणारे मोठे लोक जसे आपल्या प्रेमात आहेत ना, तसेच सगळे कामगार आणि ड्रायव्हरसुद्धा आपले यार दोस्त आहेत. फिदा असतात सगळे आपल्यावर. तुम्हाला म्हणून सांगतो, झाडावरून नुकत्याच काढलेल्या ताज्या लाल भडक तिखट लावलेल्या डझनभर कैरीच्या फोडी कंपनीच्या डायरेक्टर आणि CEOच्या आधी मला मिळतात. साईटवर गेलं की आणि तलंग कोंबडी शिजवली ना की सगळ्यांच्या आधी माझ्यासाठी लपवून झाकून बाजूला ठेवली जाते. असा थाट असतो आपला साईटवर. तलंग कोंबडी माहिती आहे ना? नाही? बस का राव. अहो, तलंग म्हणजे कवळी कोंबडी, तारुण्यात नुकतंच पदार्पण केलेली. तर मी काय सांगत होतो हा? असंच एकदा साईटवर निघालो होतो मी कस्टमरला घेऊन, तेव्हाच ती दिसलेली. गोरी गुलाबी कांती, हरणासारखे टपोरे डोळे, लांब सडक चमकदार केसात डोकावणारी सोनेरी छटा, 16-17 वर्षांची, सडपातळ बांधा आणि ताडमाड उंच. तिला बघता क्षणी मला वाटून गेलं की हीच ती जिच्याशी लग्न करायचंय मला. खुळा आहेस का तू अभ्या? विभव मला विचारत होता. कुठं दिसली तुला ती? साईटवर जाताना? वाढाने जोगवाडीच्या रस्त्यावर ती दिसली मला. खुराड्यातून बाहेर पडून अचानक तिची कोंबडी आमच्या गाडीच्या पुढे आली म्हणून ती जोरात पळत आली आणि आपल्या कोंबडीला पटकन उचलून छातीशी धरत आमच्याकडे हसून बघत ती आत घरात पळाली. तिथंच कलेजा खल्लास झाला आपला यार विभ्या. विभवला मी हे सांगताच त्याने कपाळावर हात मारून घेतला. होपलेस आहेस एक नंबरचा अभ्या तू. अरे दिसायला चांगली असेल म्हणून काय झालं? कुठं तू कुठं ती. एकापेक्षा एक सरस उच्चशिक्षित गलेलठ्ठ पगार मिळवणाऱ्या मुली सांगून येत आहेत तुला, आणि तुला कोण आवडलं तर ही तलंग कोंबडी. विभव खो खो हसत म्हणाला. विभव यार, चेष्टा नको करूस, खरंच मला लग्न करायचंय तिच्याशी. काकूंना सांगितलं का घरी? बिनपाण्याने काढतील तुझी. नाही सांगितलं, पण मम्मी तुला माहिती नाही कशी आहे. तिला आवडो न आवडो, मला आवडली आहे म्हटल्यावर ती काही विचार नाही करणार जास्त. काहीही झालं तरी ती माझ्याबरोबर असते नेहमी.
मग झालं तर अडचण कशाची म्हणायची? उडवून टाका बार. विभव अजूनही चेष्टेच्या मूडमध्ये होता. त्याला खोटंच वाटत होतं. मी एक उसासा सोडला. 3 दिवसांपूर्वी ती दिसल्यापासून असंच होतं हो मला. एवढ्या मुली फिरवल्या आजपर्यंत, पण कधी कुणासाठी इतका वेडा नव्हतो झालो. सिरियसली. आता उद्याची साईट व्हिजिट विभ्याची. गुरुवारी माझा वीकली ऑफ, म्हणजे थेट शुक्रवारी भेटणार ती मला. तोपर्यंत झोपेचं खोबरं राव. अभय, या शुक्रवारी तू जाणार आहेस ना साईटवर? आमचा बॉस विचारत होता. हो सर, मीच जाणार आहे. काही प्रॉब्लेम? अरे प्रॉब्लेम काही नाही. आज तुझ्याबरोबर येणारी व्यक्ती वेल नोन ॲक्ट्रेस आहे मराठीतली. तू सवयीप्रमाणे तिला फ्लर्ट करायला जाऊ नकोस, आमचा बॉस हसत म्हणाला. मी मनात उसासा टाकून म्हटलं, बॉस, आता ऐश्वर्या जरी आली तरी मी फ्लर्ट करणार नाही. आपल्याकडे आता हार्टच नाही राहिलं, ते गेलं त्या तलंगकडे. तर अशा तऱ्हेने तलंगने आपल्यावर जादू केली आणि आठवड्यातून 7ही दिवस माझ्या फेऱ्या व्हायला लागल्या साईटवर. पण गंमत म्हणजे त्या दिवसानंतर तलंग मला दिसलीच नाही. आता माझं हसणं बोलणं पार बंद झालं. एकच ध्यास लागला तलंगचा. दोनदा ती ज्या खोपट्यातून बाहेर पळत आली होती तिथे उगाच पाणी प्यायला जाऊन पण आलो आणि झोपडीतल्या आंधळ्या म्हातारीशी ढीगभर गप्पा मारून आलो. हळूच तलंगचा विषय काढला. काय म्हणता डायरेक्ट असं कसं विचारलं? नाही हो, समोरच्याला कळू न देता माहिती कशी काढायची हे नाही जमलं तर कसला डोंबलाचा सेल्स मॅनेजर मी. गुंतवून ठेवलं म्हातारीला गप्पांमध्ये आणि मग हळूच विचारलं, आजी तुम्हाला दिसत नाही मग एखादी कोंबडी पळून बाहेर रस्त्यावर गेली आणि गाडीखाली आली तर? तेव्हा आजी म्हणाली, ते आणि कसं होईल, नात आहे की माझी मस चपळ, धावत जाऊन उचलून आणती. मग आता कुठे आहे ती? मी विचारलं. रानात गेली हाय, येईल की संध्याकाळपतर. नाव काय तिचं आजी? तुला कशाला पाहिजे बाबा तिचं नाव? अहो भेटली रानात तर धाडतो तिला घरी. कल्याणी असं म्हणून म्हातारी जमिनीवर दोन्ही हात टेकवून उठली आणि चाचपडत काठी घेऊन पाखरांना हुसकायला अंगणात टाकलेल्या वाळवणाकडे गेली.
उसासे टाकत मी घरी आलो. चला, नाव तर कळालं. प्रगती आहे अभय सरदार तुमची. मी स्वतःची पाठ थोपटत म्हणालो. त्या दिवसापासून रोज साईटवर जायला लागलो. वाढणे जोगदेव रस्ता आला की विश्रांती घ्यायला म्हणून गाडी थांबवायची आणि चहा पिता पिता चौकशा करायच्या. पण कल्याणी परत काही दिसली नाही. असंच एकदा एक गावकरी भेटला. त्याला चहा पाजला आणि चौकशा सुरू केल्या. समोरच्या झोपडीतली आजी एकटीच राहते का हो? नाय बा, पोरगा हाय की तिचा, आन नात बी हाय तिला. कुठं असती नात? बापा बरोबर जाती नव का रानात? कल्याणी अंगा, अशी तुम्हाला बरीच माहिती दिसती या म्हातारीची आणि नातीची. काय राव, काय विचार? गावकऱ्याने डोळे बारीक करून एक भिवई उडवत मला विचारलं. आणि मी चक्क लाजलो. हे म्हणजे आखरीतच? नाय हो, सहज विचारलं. लग्नाबिग्नाचा काही विचार नाही का नातीच्या? हॅ हॅ, गावकरी हसला. ते आणि कशाला, अजून 8 वर्षाची आहे, मोप टाईम आहे अजून. आ, हे काय भलतंच. आता परत म्हातारीकडे खोपट्यात जाऊन चौकशी करणं आलं. आता ती खट म्हातारी दाद देईल का? चांगलंच लफडं झालं राव. यावेळेस विभ्याला मस्का लावला. नाही नाही म्हणता म्हणता तो 2 बियर आणि 1 नॉनव्हेजवर तयार झाला. विभ्या एक नंबरचा डामचिक आणि खतरूड आहे. एक गिऱ्हाईक पटवता येत नाही त्याला. म्हातारी कसली दाद देतीये? आला तोंड वेंगाळून. आता मलाच काहीतरी खटपट केली पाहिजे. गेलो परत साईटवर. तिथून येताना बबनला सांगून एक कोंबडी मागवली आणि जाताना वाढणे जोगदेवच्या रस्त्यावर थांबलो. कल्याणीच्या घराच्या दिशेने कोंबडी सोडली. आधीच बावरलेली आणि घाबरलेली ती कोंबडी पाकपाक करत इकडे तिकडे धावायला लागली. मग मी पळत तिच्या मागे गेलो आणि तिला पकडली. म्हातारी खोपटातून बाहेर आलीच होती. तिच्या हातात कोंबडी देऊन म्हणालो, घ्या आजी तुमची कोंबडी. आली असती आता गाडी खाली. चॅक, माझी नाही, हाताने चाचपडत ती म्हणाली. आता आली का पंचायत? मी कुठे घरी घेऊन जाऊ कोंबडीला? मम्मी म्हणेल आता कोंबड्या पाळायच्या का मी? परत नेऊन साईटवर सोडावी म्हणून मी तिच्या हातातून घ्यायला गेलो. तशी म्हातारी कोंबडी सोडायला तयार नाही म्हणते कशी?
आता आलीच हाय आपण होऊन तर राहू दे हितच, डॅम्बिस म्हातारी. आजी, तुमची नात कुठं दिसत नाही, गेली का रानात? आत्ताच गेली की स्वयंपाक करत होती इतका वेळ. 8 वर्षाच्या नातीला स्वयंपाक येतो? मी पण डामचिकपणे विचारलं. 8 कुठली, मस 18 वर्षाची हाय. सगळी कामं करती की. आता लग्नाला आली नवं का? तू आणि बाबा चौकशा करतोयास नातीच्या माझ्या. आता मी आनंदाने बागडलो. म्हातारीच्या पुढ्यात मांडी घालून बसलो. आजी, मला लग्न करायचंय तुमच्या नातीशी. तुमच्या नातीला मी खूप सुखात ठेवीन. मी एक चांगल्या घरातला कमावता चांगला मुलगा आहे. मी उगाचच केसावरून शक्यतो पुढचं झुलूप न विस्कटता हात फिरवत सभ्य चेहरा करत म्हणालो. म्हातारी विचारात पडली. संध्याकाळी तिचा बा आला की बोलते म्हटली आणि मी तरंगतच घरी आलो. मम्मीला सगळं सांगायचं असं ठरवून. पण मम्मी म्हणजे भारीच आहे आपली. तिला आधीच माझ्या बदललेल्या वागण्यावरून संशय आल्यामुळे तिने विभ्याकडे सगळी चौकशी केलीच होती. विभ्या पण चोंबडला होता तिला सगळं. तर ती त्याच्याबरोबर जाऊन तिकडे चौकशी करून आलेली. फक्त मी आपण होऊन विषय काढायची वाट बघत होती. तिने तर माझी विकेटच उडवली. मला म्हणते, तुला भास झाला. कल्याणी नावाची मुलगी लहान आहे, 8 वर्षाची. मी पैजेवर तिला म्हटलं की मी आजच म्हातारीशी बोलून आलो, तर मला म्हणते म्हातारीला खूळ लागलंय. असं कसं राव, म्हातारी खुळी असली तरी मी खुळा नाहीये ना? या या माझ्या डोळ्यांनी पाहिली तिला मी, आणि ती तिच्या खोपटात जाईपर्यंत बघत होतो आम्ही एकमेकांना. आणि मम्मी म्हणती की ती नाही. आज महिना झाला मी मुक्काम ठोकून आहे म्हातारीच्या खोपट्यात. मी आणि म्हातारी सोडून सगळे म्हणतायत की कल्याणी नाही. ती 8 वर्षाची परकरी पोर इकडून तिकडून नाचते माझ्यासमोर. तिचा बाप, मम्मी, गावकरी, विभ्या, आमचा बॉस, झालंच तर बबन, आशाताई, ड्रायव्हर सगळे आळीपाळीने येऊन मला समजावून सांगतायत कल्याणी नाही. तिचा बाप तर मला म्हटला की या पोरीच्या जन्माआधी तिला एक मोठी बहीण होती, तिचं नाव कल्याणी होतं. ती गेल्यावर 10 वर्षांनी ही झाली, म्हणूनच हिचं नाव तेच ठेवलं. हिच्या वेळेला बाळंत होताना कल्याणीची आई गेली. मग मला दिसली ती कोण होती. मी वर्णन केल्यावर तिच्या बापाच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणतो, अशीच दिसायची माझी पोर. शक्यच नाही.
मी देव मानत नाही तसं भूतखेतही मानत नाही. ती मला दिसली, माझ्याकडे बघून हसली आणि याच घरात पळताना मी तिला पाहिलं. ती येईलच कधी ना कधी असा मला ठाम विश्वास वाटतो. पण या बाकीच्या लोकांमुळे राव कधीकधी बॅलन्स जातो एकदम. वाटतं हे म्हणतात तेच खरं असेल तर? मग मी असेल नसेल तेवढं बळ एकवटून तिला हाक मारतो. तिला हाक मारतो आणि खूप कळवळून विचारतो, कल्याणी खरंच तू अस्तित्वात आहेस ना गं? मंडळी, अशाच प्रकारच्या नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील कहाणीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.